रामचंद्र, श्री हनुमंत, श्री समर्थ आणि माझे गुरु यांना नमस्कार. आपल्या सर्व श्रोत्यांच्या हृदयस्थ परमात्म्याला नमस्कार करून आज आपण ओवी क्रमांक 3 आणि 4 याचा अर्थ पाहूया. आपले मन जिंकावे, दोष दुःख दूर करावे, अंतःकरण निर्मळ करावे, सद्गती साधावी. असे म्हणतात की आपले मन जिंकणे म्हणजे मनावर ताबा मिळवणे, आंतरिक शांती मिळवणे आणि नकारात्मक विचारांवर नियंत्रण ठेवणे. वस्त्रे अलंकारे शृंगारे शरीर, चातुर्ये शृंगारे मन असं म्हटले. आणि म्हणून तुकाराम महाराज सांगतात, मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. मनाचे शुद्धीकरण झाल्याशिवाय परमार्थ नाही. एक श्लोक आहे, मनो मधुकरो मेघो मद्यपो मत्कुणो मरुत, मा मदो मर्कटो मत्स्यो मकारा दहा चंचलाहा. मानवी मन, मधमाशी, ढग, मद्यपी, ढेकूण, वारा, लक्ष्मी, अहंकार, माकड आणि मासा या 10 गोष्टी चंचल आहेत. पण या 9 गोष्टी फक्त एकाच भोवती फिरतात. तर मन इतके चंचल आहे की ते एका वेळी या 9 गोष्टींच्या भोवती फिरू शकते. म्हणून पहिली गोष्ट या अवखळ मनाला आवरणे असे आहे. याकरता एक कवी सांगतो, माझी या मनात जरा थांबना, पाऊली तुझ्या माझी या खुणा, तुझे धावणे मला वेदना. आणि म्हणून समर्थांनी पहिल्यांदाच सांगितलंय, मना वासना दुष्ट कामा नये रे. पण असं असतं की जी गोष्ट करू नये असे सांगतो तिचाच विचार मन सारखे सांगते. आणि म्हणून दुसरा प्रकार नकारात्मक विचारांवर ताबा मिळवणे. सतत नकारात्मक विचार केला तर प्रत्येक संधीमध्ये अडचणच जाणवते, पण सकारात्मक विचारामध्ये प्रत्येक अडचणीत संधी दिसते. हाच नियम आहे. मग हे कसे साधायचे? तर मना पापसंकल्प सोडून द्यावा, मना सत्य संकल्प जीवी धरावा. असे झाले की जे मन बहिर्मुख असते ते अंतर्मुख बनते आणि शांती मिळवते. नकारात्मक विचार करणं हे तसेही वाईटच आहे, कारण तुम्ही जो विचार करत असता त्याला वास्तू किंवा आजूबाजूची परिस्थिती तथास्तू म्हणत असते. पुढचं सांगितलंय, दोष दुःख दूर करावे. प्रतिकूल परिस्थितीत पूर्वपापाचे फळ दुःख, अपमान, रोग, आर्थिक हानी इत्यादी स्वरूपामध्ये अनुभवाला येते. सर्वसाधारणपणे पंचक्लेश सांगितलेले आहेत. अविद्या, अस्मिता, राग, द्वेष आणि अभिनिवेश. म्हणजे सगळ्यात मोठा क्लेश आहे मृत्यूची भीती. तर हे जे 5 क्लेश आहेत हे आपल्या दुःखाला कारणीभूत होतात. प्रारब्ध टाळता येतच नाही, पण नामस्मरणाने त्याची तीव्रता मात्र कमी होऊ शकते. यासाठी अखंड नामस्मरण, आपल्या गुरूंवरती विश्वास ठेवावा आणि त्यांना अनन्य भावाने शरण जावे. तिसरा उपदेश, अंतःकरण निर्मळ करावे. अंतःकरणावर मल, विक्षेप आणि आवरण हे दोष असतात. मल म्हणजे अंतःकरणात उठणारे विचार, विक्षेप म्हणजे मनाची चंचलता, तर आवरण म्हणजे सत्यावर पडलेला अज्ञानाचा पडदा. यातील मल विक्षेप प्रयत्नाने दूर करता येतात, तर आवरणासाठी मात्र गुरूंचे मार्गदर्शन आवश्यक असते. आपल्याला बसण्यासाठी जी खुर्ची दिली जाते ती आपण स्वच्छ आहे का नाही ते पाहतो, तर ज्या अंतःकरणात परमेश्वराला यायचे आहे ते निर्मळ नको का? आपण मुक्ताबाईंचा ज्ञानेश्वर महाराजांनी ताटी लावली हा अभंग ऐकतो. याचा अर्थ केव्हा खरी ताटी तर त्यांनी लावलीच होती, पण त्याहीपेक्षा मनाचा दरवाजा बंद करून त्यांनी आपल्या आत पाहिले होते. तसे केव्हा तरी आपण आपल्या मनाचा दरवाजा बंद करून माझे अंतःकरण शुद्ध आहे की नाही हेही आपल्याला पाहता आले पाहिजे. सद्गती साधावी. व्यवहारिक जगात आपण शिक्षणाने यशस्वी होऊ, पण वर सांगितलेल्या गोष्टींनी आध्यात्मिक उन्नती साधणं, आत्मज्ञान किंवा समाधान मिळवणं आणि परमेश्वराशी एकरूप होण्याचा प्रयत्न करणं हे होय. यासाठी ध्यान, नामस्मरण आणि आपले कर्म उत्तम करावे. प्रामाणिकपणा, दयाळूपणा, इतरांना मदत करणे या गोष्टीतून सद्गती मिळवता येते. पुढच्या श्लोकात ते सांगतायत, विवेक वाढवावा, कर्मयोग आचरावा, निश्चय दृढ धरावा, समाधान पावावे. विवेक हा समर्थांचा आवडता शब्द आहे. विवेकावरून समर्थांनी अनेक मनाचे श्लोक लिहिलेले आहेत. योग्य अयोग्य याची निवड म्हणजे विवेक आहे. दैनंदिन जीवनात आणि आध्यात्मिक जीवनामध्ये विवेक फार महत्त्वाचा आहे. विवेक काय, तर परोपकारार्थ इदम शरीर, ईशचिंतनार्थ इदम मनः, विवेक कार्यम इदम बुद्धी, ब्रह्मज्ञानार्थ जीवनम. शरीर हे दुसऱ्यांना मदतीकरता, मन ईश्वर चिंतनाकरता, बुद्धी विवेकाने निर्णय घेण्यासाठी आणि जीवनाचा खरा उद्देश आत्मज्ञान किंवा ब्रह्मज्ञान होण्यामध्ये आहे.
कोणी कितीही सल्ला दिला तरी श्रेयस प्रेयस, योग्य अयोग्य, नैतिक शास्त्रीय याचा विचार करून निर्णय मात्र आपला आपल्याला घ्यावा लागतो. अशावेळी अचूक नैतिकतेवर आधारित किंवा धर्मावर आधारित निर्णय घेणारी म्हणजे सद्विवेक बुद्धी. सतान हि संदेहपदेषु वस्तुषु प्रमाणमंतम करण प्रवृत्तयः असे कालिदास सांगतात. सज्जन माणसांना जेव्हा एखाद्या गोष्टीत संदेह किंवा शंका निर्माण होते तेव्हा ते त्यांच्या सद्बुद्धीवरती विश्वास ठेवतात. कर्मयोग आचरावा. कर्मयोग यामध्ये दोन गोष्टी अभिप्रेत आहेत. एक, फळाची अपेक्षा न ठेवता केलेले कर्म व दुसरं मी माझे हा अहंकार सोडून कर्तव्य म्हणून केलेले कर्म. यासाठी प्रत्येक कर्म निष्काम आणि निस्वार्थ भावनेने करावे, जेणेकरून मन शुद्ध होते आणि परमेश्वराशी एकरूपता साधता येते. यासाठी अनावश्यक गोष्टींचे विचार काढून टाकायचे. जे लोक कर्मयोग आचरण करीत नाहीत त्यांना पशु असे म्हटले आहे. येषां न विद्या न तपो न दानं ज्ञानं न शीलन न गुणो न धर्मः ते मर्त्यलोको भूमिभारभूताः मनुष्यरूपेण मृगाश्चरंती. ज्यांच्याजवळ विद्या, तपश्चर्या, दान, ज्ञान, शील, सद्गुण आणि धार्मिकता या गोष्टी नाहीत, त्या मिळवण्याचा प्रयत्नही केला नाही तर तो मनुष्य म्हणजे पृथ्वीला भार आहे असे म्हटले आहे. निश्चय दृढ करावा. दृढ निश्चय व इच्छाशक्तीच्या जोरावर व्यक्ती सहजपणे ध्येय गाठू शकते. यासाठी एकदा ध्येय ठरवा, त्यासाठी नियोजन करा, आत्मविश्वासाने काम करा, त्या दिशेने पावले टाकली तर जीवन सोपे होते. शिवाजी महाराजांनी हिंदवी राज्याचे, समर्थांनी आनंद भुवनाचे, स्वातंत्र्यवीरांनी स्वतंत्र भारताचे स्वप्न पाहिले आणि ते यशस्वी करून दाखवले. समाधान पावावे. समाधान ही सुख, आनंद या पुढची अवस्था आहे. ती सांगण्याची नाही तर अनुभवायची स्थिती आहे. मनाला जी तृप्ती मिळते, निसंग वृत्ती, मीपणाचा त्याग, यातून आत्मजाणीव जी होते ती समाधान आहे. समाधान आणि सुख यामध्ये फरक आहे. सुखसुद्धा विकत घेता येत नाही. आपण बऱ्याच वेळा सुखाची साधने विकत घेतो, पण या साधनांनी सुख मिळेलच असे नाही. सुख दुःख यापैकी काहीही नको आहे. जे आहे त्यात मी सुखी आहे ही भावना म्हणजे समाधान आहे. अगदी एका छोट्याशा उदाहरणाने पाहूया. एक स्त्री एका नारळवाल्याच्याकडे आली आणि ती त्याला सांगते, मला वेळ कमी आहे, भराभरा द्या. त्यांनी दिलंही आहे, ते प्यायलाही तिच्याकडे वेळ नाही आहे. ती सांगते, तसंच द्या, मी रिक्षात पेन. रिक्षावाला मर्माचे सांगतो, प्यायचे खायचे याला सुद्धा वेळ नसेल आणि त्याचे समाधान मिळत नसेल तर तुम्ही धन मिळवता कशाला? अर्थात असेल माझा हरी तर देईल खटल्यावरी असे नसले तरीसुद्धा प्रयत्न इतकेच करावेत की ज्याच्यामुळे मला मनाची शांती, समाधान अनुभवता येईल. जय जय रघुवीर समर्थ.